अमेरिकेतलं सर्वात मोठं आणि महत्त्वाचं शहर म्हणजे न्यूयॉर्क. या न्यूयॉर्कच्या महापौर पदाची सध्या निवडणूक होणार आहे आणि या निवडणुकीतला एक उमेदवार आहे भारतीय वंशाचा zohran mamdani. साधारणपणे कुठलाही भारतीय वंशाचा व्यक्ती किंवा भारतीय व्यक्ती परदेशात कुठल्याही महत्त्वाच्या पदावर गेल्यानंतर त्याबद्दल भारतात एक प्रकारचं कौतुक असतं, थोडंसं प्रेम, थोडंसं ओनरशिप घ्यायचा प्रयत्न आपण करतो. पण zohran mamdaniच्या बाबतीत असं होताना दिसत नाही आहे. या माणसाबद्दल भारतात फार कमी लोकांच्या मनात प्रेम वगैरे आहे. अगदी विशेष गोष्ट सांगायची म्हणजे zohran mamdani यांच्यावर टीका करण्याच्या बाबतीत काँग्रेस आणि भाजप हे दोघेही पक्ष एकत्र आहेत. हे चित्र सहसा कधीच आपल्याला पाहायला मिळत नाही. या zohran mamdaniंना भारतात जसं संशयानं बघितलं जातं तसं अमेरिकेत देखील थोड्या जास्तच संशयानं बघितलं जाते. डोनाल्ड ट्रम्प यांनी तर ममदानी यांना एक वेडा कम्युनिस्ट असं जाहीरपणे त्यांच्या ट्रुथ सोशल या साईटवरून ट्विट करून म्हटले. पण एवढं सगळं होत असताना देखील zohran mamdani न्यूयॉर्कच्या महापौर पदाच्या अगदी जवळ आहेत. तरी हे सगळं असं का होतंय ते पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. The Namesake, Monsoon Wedding यांच्यासारखे चित्रपट बनवणाऱ्या मीरा नायर या प्रसिद्ध दिग्दर्शक आहेत. या मीरा नायर यांचाच मुलगा म्हणजे zohran mamdani. Meera नायरनी पुढं भारतीय वंशाच्याच पण युगांडामध्ये जाऊन सेटल झालेल्या महमूद ममदानी यांच्यासोबत लग्न केलं आणि महमूद आणि मीरा दोघेही अमेरिकेत जाऊन स्थायिक झाले. 1991 साली जन्मलेले zohran mamdani हे या दोघांचे पुत्र. 2018 साली zohran mamdani यांना अमेरिकेचं नागरिकत्व मिळालं आणि लगेचच 2021 साली ते न्यूयॉर्क राज्याच्या असेंब्लीवर निवडून गेले. म्हणजे थोडक्यात ते तिथं आमदार झाले. पण आत्ता जी निवडणूक चालू आहे ती आहे न्यूयॉर्कच्या मेयर पदाची, म्हणजे महापौर पदाची. न्यूयॉर्कमध्ये लोकांना बस सर्व्हिस फुकट देणे किंवा चाइल्ड केअर फुकट देणे यासारख्या अनेक फ्री गोष्टी द्यायची घोषणा जोहरान यांनी केलेली आहे. याशिवाय त्यांची खासियत म्हणजे ते हिंदी बोलतात, बंगाली बोलतात, गुजराती बोलतात. त्यामुळे त्यांच्या अशा सवयींमुळे भारतीय लोकांना वेधून घ्यायचा ते प्रयत्न करत आहेत. पण ते जरी आपलं भारतीय कार्ड वापरत असले तरी अनेक न्यूयॉर्कमधल्या भारतीयांनी मात्र ममदानी यांना विरोधच केलाय. कारण म्हणजे ममदानी यांच्या मनात असलेला ज्यू धर्मीयांच्याबद्दलचा आणि भारतातल्या सरकारबद्दलचा द्वेष. खरं तर ही निवडणूक न्यूयॉर्कच्या महापौर पदाची निवडणूक आहे, पण या अगोदर ममदानी यांनी काय काय भूमिका घेतल्या ते पाहिलं तर ममदानी काय चीज आहेत हे लक्षात येतं. जसं जूनच्या बाबतीत आहे तसंच त्यांचं भारत सरकारबद्दल थोडं वैराचं नातं आहे. 2023 साली भारताचे पंतप्रधान Narendra Modi अमेरिकेच्या दौऱ्यावर गेले असता ममदानी यांनी ते जायच्या बरोबर अगोदर त्यांच्या विरोधात उमर खालिद यांनी तुरुंगात लिहिलेल्या डायरीतली काही पानं वाचून दाखवली होती. त्यांच्या प्रत्येक भाषणात ते पॅलेस्टाईनचं समर्थन करतात आणि इस्रायलला दोष देतात.
भारताबद्दल देखील त्यांनी अनेक वेळा अनेक वक्तव्य केलेली आहेत आणि ती देखील अतिशय विकृत स्वरूपाची आहेत. या अगोदर एकदा गुजरातबद्दल बोलताना ते असं म्हणाले होते की मी भारतातल्या गुजराती वंशाचा आहे, म्हणजे त्याचे वडील गुजराती होते आणि गुजरातमध्ये आजच्या घडीला फार कमी मुस्लिम शिल्लक राहिलेले आहेत. म्हणजे त्याचं असं म्हणणे आहे की भारतात गुजरातमधल्या मुस्लिमांची संख्या कमी होत गेलेली आहे 2002च्या दंगलीनंतर. पण ही माहिती खोटी आहे, कारण भारतात आज घडीला गुजरातमध्ये 70 ते 80 लाख मुस्लिम राहतात आणि हे सगळे मुस्लिम भारतातल्या इतर कुठल्याही राज्यातल्या मुस्लिमांच्या पेक्षा सर्वात श्रीमंत मुस्लिम लोक आहेत. दुसरी एक गोष्ट ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल बोलले होते ती म्हणजे बेंजामिन netanyahu आणि नरेंद्र मोदी यांच्यातली त्यांनी केलेली तुलना. एकदा त्यांनी सांगितलं की netanyahu यांनी जसं गाझापट्टीमध्ये तिथल्या लोकांच्यावर अत्याचार करून लाखो लोकांचा खून केलाय, तसाच खून नरेंद्र मोदींनी गुजरातमध्ये 2002च्या दंगलीत केलाय. त्यामुळे नरेंद्र मोदी आणि बेंजामिन netanyahu हे दोघेही वॉर क्रिमिनल आहेत, म्हणजे युद्ध गुन्हेगार आहेत. आता एखादा गाढव माणूस न्यूयॉर्कच्या महापौरपदाच्या निवडणुकीत इस्रायल पॅलेस्टाईनच्या प्रश्नाबद्दल बोलतोय, अमेरिकेत राहून स्वतःला भारतीय वंशाचा असं सांगून भारताच्या पंतप्रधानांच्या बद्दल इतक्या वाईट भाषेत, गलिच्छ भाषेत टीका करतोय, त्यांना वॉर क्रिमिनल म्हणतोय, तर या गोष्टीचा फायदा भारतातले विरोधक कमी घेतील, कदाचित घेणारच नाहीत, पण याचा फायदा पाकिस्तानसारखे भारताचे शत्रू घेतील. कारण भारताबद्दल म्हणाल तर काँग्रेसचे प्रवक्ते अभिषेक मनु सिंघवी यांनी असं म्हटले की ज्या दिवशी zohran mamdani आपलं तोंड उघडतात त्या दिवशी पाकिस्तानच्या PR टीमला, म्हणजे तिथल्या खोट्या प्रचार करणाऱ्या संघटनांना, लोकांना सुट्टी घेतली तरी चालेल, इतकं प्रो पाकिस्तानी zohran mamdani हा माणूस बोलतो. म्हणजे एखाद्या मुद्द्यावरती काँग्रेस आणि बीजेपी इतकं एकत्र होतील असा zohran mamdani हा माणूस आहे. तशी त्यांची भाषा आणि त्यांचं विचित्र आणि द्वेषपूर्ण वर्तन आहे. आता निवडणुकीच्या काळात भारतीयांची मतं मिळवण्यासाठी ते स्वतःला भारतीय असं सांगत असले तरी त्यांच्याकडे बघताना आणि न्यूयॉर्कच्या महापौर पदाच्या निवडणुकीबद्दल बोलताना न्यूयॉर्कचा पहिला मुस्लिम महापौर म्हणूनच त्यांच्याकडे पाहिलं जातं, त्यांच्याकडे भारतीय म्हणून पाहिलं जात नाही. त्यांनी देखील आपलं मुस्लिम कार्ड हे जास्त जोरात वापरलंय, भारतीय कार्ड देखील वापरतायत. त्यांनी आत्ता आपलं भारतीयत्व एवढ्या उघडपणे दाखवायचं महत्त्वाचं कारण म्हणजे न्यूयॉर्कमध्ये 2 लाख भारतीय लोक आहेत, ते या निवडणुकीत मतदान करणार आहेत. पण zohran mamdani हे जरी भारतीय वंशाचे असले तरी भारताबद्दलचा त्यांचा दृष्टिकोन हा पूर्णपणे आपल्या देशाचे दुश्मन असणाऱ्या पाकिस्तानला आंतरराष्ट्रीय राजकारणात आणि समोरच्या स्टेजवरती सपोर्ट करणारा राहिलेला आहे. इस्रायलबद्दल आणि ज्यू लोकांच्या बद्दल देखील या माणसानं अशाच प्रकारची तिखट मतं मांडलेली आहेत. त्यामुळे अनेक भारतीयांनी आणि ज्यू लोकांनी zohran mamdani यांच्या निवडणुकीलाच विरोध केला आहे. सध्या अमेरिकेचे प्रेसिडेंट डोनाल्ड ट्रम्प यांनी स्वतःच zohran mamdani यांच्या विरोधात आघाडी उघडली आहे. त्यांनी म्हटलं की हा एक कम्युनिस्ट आणि वेडा माणूस आहे. अमेरिकेतल्या राजकारणात कम्युनिस्ट असणं हा एक गुन्हा समजला जातो. इतक्या संशयानं अमेरिकेत कम्युनिस्ट लोकांच्याकडे पाहिलं जातं. अगदी तुम्हाला सांगायचं तर अमेरिकेत 1954 साली कम्युनिस्ट कंट्रोल ॲक्ट देखील पास केला होता. इतका अमेरिकेत कम्युनिस्टांच्या बद्दल टोकाचा विरोध आहे. zohran mamdani यांनी लोकांना आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी अनेक फ्री गोष्टी देण्याची घोषणा केली असली तरी भारतीय मात्र त्यांच्यावर नाराज आहेत. त्यांनी ट्विटरवर याबद्दलच्या अनेक प्रतिक्रिया लिहून त्याबद्दल सांगितलेलं आहे. अनेक अमेरिकन लोकांनी zohran mamdani यांच्या अमेरिकी नागरिकत्वाबद्दलच शंका घेतली आहे. ट्रम्प प्रशासनाला त्यांनी विनंती केलेली आहे की zohran mamdani यांना त्यांच्या मायदेशात परत सोडून यावं. म्हणजे मायदेशात म्हणजे युगांडामध्ये, कारण त्यांचे वडील अमेरिकेत येण्यापूर्वी ते युगांडामध्ये राहत होते. म्हणजे अगोदर ते भारतीय होते, ते युगांडामध्ये गेले, त्यानंतर अमेरिकेत गेले. त्यामुळे भारतातल्या अगदीच काही लिबरल लेफ्ट लोकांना वगळता इतर कुणीही सेंटर किंवा उजव्या बाजूचे लोक zohran mamdani यांना पाठिंबा देत नाहीयेत. अमेरिकेच्या डेमोक्रॅटिक पक्षाच्या प्रायमरीमध्ये निवडून येणं या गोष्टीचं विशेष कौतुक भारतीयांना वाटलेलं नाही. पुढे ते न्यूयॉर्कचे मेयर झाले तरी या गोष्टीचं देखील कौतुक वाटणार नाही, कारण जो व्यक्ती भविष्यात आपल्या देशाच्या आंतरराष्ट्रीय प्रतिमेला डॅमेज करू शकतो अशा कुठल्याही व्यक्तीला कुठल्याही कारणासाठी कुठल्याही महत्त्वाच्या पदावर बसला तरी त्याला समर्थन करणं हे योग्य नाही असं आमचं म्हणणं आहे. zohran mamdani यांच्याबद्दल तुम्ही इतरही ठिकाणी काही व्हिडिओ पाहिले असतील, वाचलं असेल, त्यांच्याबद्दल ऐकलं असेल तर तुम्हाला तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. आपल्याकडचे काही लोक फक्त भारतीय जनता पक्षाच्या विरोधात किंवा नरेंद्र मोदींच्या विरोधाखातर zohran mamdani यांचं समर्थन करतील, पण मला असं सांगायचं आहे की मोदींच्याबद्दल किंवा गुजरातच्या दंगलींच्याबद्दल जो काय निर्णय घ्यायचा आहे ते भारताचं कोर्ट घेईल किंवा भारतातले नागरिक घेतील, जे लोक इथल्या निवडणुकीत हे ठरवतील. पण अमेरिकेतल्या इलेक्शनमध्ये एखाद्या माणसानं भारताच्या पंतप्रधानाला वॉर क्रिमिनल म्हणणं ही गोष्ट भारत कधीही सहन करणार नाही. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला जरूर कळवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.